आणि प्लीज जिंदगी भरचा साथ दे.
नाचा.
हर खुशी आणि गम मध्ये सोबत मी राहणार ग राणी, तू फक्त आवाज दे.
टीव्हीत जाते का? टीव्ही टीव्हीत जाते.
काहीतरी केला जादू मंतर, दिलामध्ये उतला भवंडर.
डोळ्यामध्ये तुझी तस्वीर छापली, राहिलं ना थोडं तरी अंतर.
दुनियात माझी हो झाली सारी, मी राहीन तुझा बनून.
अहो किती जवळ टीव्ही बघायला आले, लांबून दिसतो ना बाळा.
तुझ्या हवाली ही जिंदगी सारी, तू गेलास वेडे करून.
आ काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळाची आई ग, माझं सारं तुझं बोल तुला काय पाहिजे.
फक्त बोल तुला काय पाहिजे. दिला
सोन्याचं पैंजा सोंडीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार चाहिए.
फिरायला
चल मागे हो, चल आद्या मी फटके लावा ना मग. चल मागे. टीव्हीत जाते का? टीव्हीत जाते? टीव्ही मध्ये संपलं. टाळ वाजवा. संपलं संपलं.
इन्फेक्शनचं कारण आहे जर्म्स.
बाबुडी पडशील.
शकते स्किनवर इरिटेशन आणि रेडनेस.
टोक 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 टोक
डेटॉलचा स्किन केअर साबण ट्राय करा.
टोक टोक टोक. कशी चाल चाल म्हणलं तर पोटाने ढकलते ना.
स्किन इन्फेक्शन वाले डेटॉल स्किन केअर साबण, स्किन इन्फेक्शन पासून संरक्षण.
ये इकडं गाणं लागलंय, चल तिकडं नको जाव. चल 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 चल, झुरळ आहे तिथं, चल चल, अंधारात नाही जायचं, चल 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 चलो. फ्रीज नाही उघडायचं. तो गाणं लागलं, चल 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 चल, गाणं लागलं, पळ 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 पळ, ये ये पटकन चल. नाचा नाचा नाचा. झटपट पटापट लक्ष्मी. टक टक टक. नको जा दाराकडे बाळा. नाही कोण आलं, कोण नाही आलं बाळा. बाय बाय. ए बाबुडी बाबुडी, कोण चालतंय ऑकर मध्ये? ए ए.
आज झिंगला, माझ्या नावानं बांधलाय बंगला, पुरा कोळीवाडा आज झिंगला.
आवडलं गाणं आद्याला. ए गद्दी, चाली चाली कोण करते? चाली चाली.
माझ्या नावानं बांधलाय बंगला, पुरा कोळीवाडा माझ्या नावानं बांधलाय बंगला.
टीव्ही कडे नाही जायचं, टीव्ही कडे. ठोक ठोक ठोक. आता काय खरं नाही बाबा. चल मागे हो, चल मागे मागे चल. नको बाळा,
या पोराची दराळी भारी, कसं झिंगलाय भर दुपारी, धडमिशी धियाला फुटना अन छेडतय गावाच्या पोरी.
जर चल आता, चल मागे चल. झालं? टीव्ही जाते का बघायला? टीव्ही जाते?
या पोराची दराळी भारी, कसं झिंगलाय भर दुपारी, धडमिशी धियाला अन छेडतय गावाच्या पोरी.
बाय बाय बाय. लय आगाऊपणा करते.
सोन्याचा चुकनाले चांगला, उरा कोणी वारा आज झिंगला, माझ्या नावानं बांधलाय बंगला, उरा कोणी वारा आज झिंगला.